नमस्कार, मी धनंजय उंडे आणि SpardhaManch या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं सर्वांचं स्वागत. आपण महाराष्ट्राचा भूगोल नावाची जी सिरीज सुरू केली आहे त्या सिरीजमधील पुढील चॅप्टर आपण सुरू करणार आहोत. चॅप्टरचं नाव काय पाहूया बघा. चॅप्टरचं नाव आहे महाराष्ट्राचे हवामान. ओके, तर आपण सुरू करूया. हां, आता बघा, महाराष्ट्राचे हवामान हा जो आपला जरी अभ्यासाचा विषय असला तरी आपल्याला आधी हवामान म्हणजे काय आणि वातावरण म्हणजे काय ह्या दोन गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे, बरोबर. भरपूर वेळा असं होतं की आपण हवामान आणि वातावरण या दोन गोष्टी इंटरचेंजेबली वापरतो, म्हणजे हवामानाच्या ऐवजी आपण वातावरण शब्द वापरतो आणि वातावरणाच्या ऐवजी हवामान शब्द वापरतो. पण ह्या दोन शब्दामध्ये काहीतरी मूलभूत फरक आहे, तो फरक आपण पुढच्या 2-3 स्लाइडमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करू. बघा, पहिला मुद्दा काय आहे बघा, हवामान आणि वातावरणाचे घटक. बघा, आता मी तुम्हाला म्हटलं की दोन्हीमध्ये फरक आहे, पण तरी सुद्धा आपण एकत्र का अभ्यास करतोय, कारण ह्या दोन्हीमध्ये जर फरक असला तर त्यांचे मूलभूत घटक एकच आहेत. त्यामुळे आपल्याला काय करायचे, ह्यांचे मूलभूत घटक कोणते आहेत ते आधी आपल्याला समजून घ्यायचे आहेत. बघा, मुद्दा आहे हवामान आणि वातावरणाचे घटक. पहिला मुद्दा आहे तुमचा तापमान. तापमान आपण जे काय करतो सेल्सिअसमध्ये मोजतो. त्यानंतर हवेचा दाब, ॲटमॉस्फेरिक प्रेशर, वारा, वाऱ्याची दिशा आणि वेग कसा आहे तो वारा. त्यानंतर आर्द्रता, म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये ह्युमिडिटी म्हणतात. पर्जन्यवृष्टी म्हणजे सोप्या भाषेमध्ये पाऊस, पावसाचं प्रमाण किती. दृश्यमानता, व्हिजिबिलिटी म्हणजे व्हिजिबिलिटी म्हणजे जो वातावरणामध्ये ढगाळ वातावरण आहे, पावसाचं वातावरण आहे, तर त्यामुळे जे पाहण्याचं जे अंतर आहे किंवा जो अडथळा निर्माण होतोय त्याला म्हणायचं दृश्यमानता. त्यानंतर ढग, ढगाचे प्रकार कोणते आणि आच्छादन कसे, ह्या दोन गोष्टी. आणि सूर्यप्रकाशाचा कालावधी. सूर्यप्रकाशाचा कालावधी म्हणजे जर तुमचा प्रदेश तुमचा जर विषुववृत्तावर असेल तर तिथे जो सूर्यप्रकाश भेटणार त्याचा कालावधी किती असणार आहे, ऑब्व्हियसली जास्त असणार आहे. आणि जर तोच प्रदेश तुमचा ध्रुवाच्या जवळ किंवा ध्रुवावर असेल तर सूर्यप्रकाशाचा कालावधी कमी असणार आहे. त्या अँगलने आपल्याला हा मुद्दा लक्षात घ्यायचा आहे. म्हणजे बघा किती 1 2 3 4 5 6 7 आणि 8 आहेत घटक जे तुमचं हवामान आणि वातावरण निश्चित करतात. ओके, बघा पुढचा मुद्दा काय आहे, हवामान आणि वातावरणावर परिणाम करणारे घटक. बघा पुन्हा एकदा तेच आहेत, दोन्हींचे मूलभूत घटक एकच आहेत, त्यामुळे इथं आता आपल्याला काय करायचं आहे, त्यावर परिणाम करणारे घटक कोणते आहेत हे पाहिजे. बघा अक्षांश म्हटलं, काय म्हटलं, अक्षांश म्हणजे काय असतं बघा, व्याख्या दिली कंसामध्ये पुढे, डिस्टन्स फ्रॉम the equator, बरोबर. म्हणजे बघा ही जर तुमची पृथ्वी आहे असं आपण म्हटलं आणि हे तुमचं विषुववृत्त जर धरलं तर अक्षांश म्हणजे ह्या ज्या आडव्या रेषा असतात त्यांना अक्षांश म्हणतात, बरोबर. मग तुमचं अक्षांश जर शून्य असेल म्हणजे तुम्ही विषुववृत्तावर असेल तर काय फरक पडतो, वातावरणामध्ये फरक पडणार, कारण ते तुम्हाला सूर्यप्रकाश जास्त भेटणार, बरोबर. पण तेच तुम्ही जर ध्रुवाकडे गेला तर तुमचा कालावधी कमी होत जातो, त्यामुळे अक्षांशानुसार परिणाम होत जातो, बघू, बरोबर. त्यानंतर तुमची समुद्र सपाटीपासून उंची, पुढचा मुद्दा बघा, समजा हे समुद्र सपाटी असं आपण धरलं, तर इथं जे तुमचं हे असणार आहे बघा, दुसरा मुद्दा आपण लक्षात घेऊ, सगळ्यात सोपा तापमान. तापमान, इथलं तापमान आणि इथलं तापमान, ह्या दोन मुद्द्यांमधलं तापमान काय होईल, तापमान काय कमी होत जातं, तापमान कमी होत जातं. आपल्याला माहिती आहे वाढत्या उंचीबरोबर तुमच्या जे तपांबर आहे तपांबरामध्ये उंचीनुसार काय होतं, तापमान कमी होत जातं. त्यामुळे समुद्र सपाटीपासूनची उंची मुद्दा लक्षात घ्यायचो. समुद्रापासूनचे अंतर, समुद्रापासूनचे अंतर म्हणजे बघा कसं, समजा हा महाराष्ट्र, हा आपण महाराष्ट्राची पश्चिम किनारपट्टी आपण असं विचारात घेतले तर बघा हा तुमचा अरबी समुद्र आलाय. आता हे समजा आपण मुंबई असं म्हणलं, मुंबई, ओके. त्यानंतर इथं जर सोलापूर विचारात घेतलं आणि इकडं जर तुम्ही नागपूर विचारात घेतलं, ओके. आता बघा ह्या तीन जर शहरं जर विचारात घेतले तर ह्यांचं समुद्रापासूनचं अंतर इथं कमी आहे, इथं जास्त आहे आणि इथं सर्वात जास्त आहे. तर ह्याचा परिणाम होईल का, तर होतो. तो परिणाम कोणत्या अँगलमध्ये असतो तुमचा, तो तुमच्या पर्जन्याचा ह्यानी असतो, वाऱ्याच्या संदर्भात फरक पडतो. आणि ह्या तीन गोष्टी आपल्याला काय करायच्यात, विचारात घ्यायच्यात. म्हणून आपण म्हटले ह्याला समुद्रापासूनचं अंतर. बघा पुढचा मुद्दा आहे जमीन आणि पाण्याचं वितरण, बरोबर. जमीन आणि पाण्याचं वितरण असं एखाद्या देशाच्या संदर्भात नाही विचारात घेतलं, आपण नाही विचारात घेऊ शकतो. पण तुम्ही जर संपूर्ण पृथ्वी विचारात घेतली, हा तुमचा विषुववृत्त, तर बहुतेक लँडमास म्हणजे जो भूभाग आहे हा आपला तुमच्या उत्तर ह्याच्यामध्ये आहे, उत्तरेकडे आहे विषुववृत्ताच्या. आणि इकडं तुम्हाला कमी, म्हणजे इथं तुमचा आफ्रिका येईल, इथं तुमचं साऊथ अमेरिका येईल, इकडं ऑस्ट्रेलिया येईल, पण जास्त भूभाग तुमचा कुठं आहे, इकडं उत्तर हेमिस्फिअर, नदर्न हेमिस्फिअरमध्ये आहे. त्यामुळे त्याचा सुद्धा फरक पडतो की इकडं बघा इथं पाण्याच्या तुलनेमध्ये जमिनीचं प्रमाण जास्त आहे, इथं कमी आहे जमिनीचं प्रमाण, त्याचा सुद्धा परिणाम होणार आहे तुमच्या हवामान आणि वातावरणावर. प्रचलित वारे म्हणजे त्या भागामधून कोणते वारे वाहतात, ते स्थानिक आहेत का वार्षिक आहेत, ह्यानुसार फरक पडतो. त्यानंतर सागरी प्रवाह म्हणजे आता बघा हा भूभाग आहे, त्याच्या भोवताली जे कोणते सागरी प्रवाह वाहणार आहेत त्याचा सुद्धा परिणाम होतो. त्यानंतर वनस्पती व्हेजिटेशन म्हणजे कोणत्या भागामध्ये कोणत्या प्रकारची वनस्पती उगते त्याचा सुद्धा परिणाम होतो. आणि प्रादेशिक भूरचना म्हणजे टोपोग्राफी, टोपोग्राफीचा फरक म्हणजे कसा होऊ शकतो बघा, उदाहरण घेतलं तुम्ही भारताचं, हा आपला इथं हिमालय आहे, इथं तुमचं राजस्थानचं वाळवंट आहे, हा समुद्रकिनारा आहे. बघा इथं प्रादेशिक भूरचनेमध्ये इथं तुम्हाला हिमाचल आहे, इथं तुमचं वाळवंट आहे आणि इथं सुद्धा सह्याद्री पर्वत आहे. मग ह्या तिन्ही ठिकाणी तुमचं वातावरण सारखं असणार आहे का, हवामान सारखं असणार आहे का नाही, तर ह्या तिन्ही जे तिथले भौगोलिक वैशिष्ट्य आहे त्याचा परिणाम होणार आहे. म्हणून आपल्याला प्रादेशिक भूरचना सुद्धा एक महत्त्वाचा घटक आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. ओके, आता आपण मूलभूत घटक कोणते आणि परिणाम करणारे घटक कोणते ह्या दोन मुद्दे विचारात घेतले. आता आपल्याला जो महत्त्वाचा मुद्दा तिथे यायचे हवामान आणि वातावरणाचा अंदाज, बरोबर. यावर प्रश्न येऊन गेलेला आहे वारंवार. त्यामध्ये काय विचारलं जातं की अल्प कालावधी म्हणजे काय, अत्यल्प कालावधी म्हणजे काय, मध्यम कालावधी म्हणजे काय. इथं हे मध्यम पाहिजे होतं, इथं माध्यम झाले. ओके, बघा अंदाज आणि कालावधी, सद्यस्थिती म्हणजे त्याला नाव कास्टिंग म्हणजे सध्या काय होतंय, ह्याला काय, हे कुठं तुमच्या 0 ते 2 तासात, 2 तासापर्यंत जे असतं त्याला नाव कास्टिंग म्हटलं जातं. अत्यल्प कालावधी हा तुमचा 12 तासापर्यंतचा विचारात घेतला जातो. अल्प कालावधी हा तुमचा 12 तास ते 72 तास म्हणजे अर्धा दिवस ते तुमच्या 3 दिवसामध्ये. आणि भरपूर वेळा जो प्रश्न विचारलाय तुमचा हा अल्प कालावधीविषयी चाललेला आहे, 12 तास ते 72 तास आहेत, हे लक्षात ठेवायचे, हे तुमच्या अल्प कालावधीचे आहेत. त्यानंतर मध्यम कालावधी ह्यावर सुद्धा प्रश्न आलेला आहे, 3 ते 10 दिवस, 3 ते 10 दिवसाचा जो विचार घेतला जातो त्याला मध्यम कालावधी म्हणतात. त्यानंतर विस्तारित कालावधी म्हणजे एक्सटेंडेड रेंज असते, त्याला 10 ते 30 दिवस. आणि दीर्घ कालावधी म्हणजे लॉंग रेंज, हे तुमचं 30 दिवस ते 2 वर्ष म्हणजे 30 days to 2 years हा जो रेंज आहे त्याला काय म्हणायचं, दीर्घ कालावधी. प्रश्न आलेला आहे तुमच्या अल्प कालावधीविषयी विचारलाय, अल्प कालावधी 12 ते 17 12 ते 72 तास आणि मध्यम कालावधी 3 ते 10 दिवस, हे दोन मुद्दे लक्षात ठेवायचे आहेत. ओके, आता बघा आपण हे मुद्दे बघितले, हवामान म्हणजे काय, वातावरण म्हणजे काय, त्याचे घटक काय, अंदाज काय. आता आपल्याला दोन्हीतला फरक समजून घ्यायचा आहे, हवामान आणि वातावरणाचा फरक काय. बघा पहिल्या कॉलममध्ये आपण निकष घेतलेत, त्यानंतर हवामान म्हणजे काय आणि वातावरण म्हणजे काय. बघा आता बघा व्याख्या लक्षात घ्या, इथं बघा हवामानामध्ये वातावरणाचा अभ्यास आणि वातावरणामध्ये हवामानाचा अभ्यास, हे थोडं जरा म्हणजे वेगळं वाटते. बघा काय होतं, हवामान म्हणजे काय असतं बघा, हा वातावरणाचाच अभ्यास असतो पण हा अल्प कालावधीचा असतो, बरोबर, अल्प कालावधीचा असतो. आणि वातावरणामध्ये हा हवामान अभ्यास असतो पण हा दीर्घ कालावधीचा असतो, बरोबर. त्यानंतर क्षेत्र हे मर्यादित असतं आणि क्षेत्र हे व्यापक असतं. बघा क्षेत्र आता अल्प कालावधी हवामान म्हणजे तुमचं बघा काय म्हणतो, आजचं हवामान आपण टीव्हीच्या म्हणजे टीव्हीमध्ये जर तुम्ही जे पाहत असाल, जे न्यूजमध्ये सांगितलं जातं ते हवामान सांगितलं जातं, म्हणजे आज दिवसभरामध्ये भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे, म्हणजे थंडीची लाट येणार आहे, उष्णतेची लाट येणार आहे किंवा पाऊस पडणार आहे, हे जे सांगितलं जातं ते हवामानमध्ये तो अल्प कालावधी असतो, म्हणजे सकाळ ते संध्याकाळपर्यंतचा विचार केला जातो तर त्याला म्हणायचं हवामान. पण इथं हे वातावरणामध्ये दीर्घ कालावधी, त्यामुळे कधी तुम्हाला वातावरणाविषयीची बातमी नसते, टीव्हीवर जे दाखवतात फोरकास्टिंग ते तुमचं हवामानाशी संबंधित असतं, वातावरणाशी नसतं. आता बघा हे हवामान म्हणजे मर्यादित क्षेत्रासाठी, व्यापक क्षेत्रासाठी. म्हणजे उदाहरण घ्यायचं झालं, समजा हा आपला महाराष्ट्र आहे असं जर म्हटलं तर इथं हा जर कोकण म्हटलं, कोकणाचं हवामान, बरोबर, कोकणाचं जे काढलं जातं त्याला हवामान म्हणायचं, कोकणामधलं हवामान किती. पण जर पूर्ण महाराष्ट्र विचारात घेतला तर ते महाराष्ट्राचं इथं काय केलं जातं, हे वातावरण विचारात घेतलं जातं. महाराष्ट्राचं हवामान नाही तर महाराष्ट्राचं वातावरण काढलं जातं. बघा प्रभाव कोणाचा पडतो, आता बघा, हवामानामध्ये आणि वातावरणामध्ये दोन्हींचे घटक आपण बघितले सारखेच आहेत, पण ज्यावेळेस आपण हवामान विचारात घेतो त्यावेळेस तापमान किंवा आर्द्रता ह्या दोन गोष्टी विचारात घेतल्या जातात प्रामुख्याने. म्हणजे बाकीच्या गोष्टी विचारात घ्यायच्या नाहीत का, तर घ्यायच्यात, पण प्रामुख्याने दोन घटक विचारात घ्यायचेत, एक आहे तापमान आणि दुसरं आहे आर्द्रता. पण तुम्ही वातावरणात आले ना तर सर्व घटकांचा तुम्हाला एकत्रित परिणाम विचारात घ्यायचा आहे, बरोबर. एकत्रित परिणाम ज्यावेळेस विचारात घेतात तेव्हा त्याला काय म्हटलं जातं, वातावरण. आपण बघितलं की हे व्यापक असतं अभ्यासाच्या क्षेत्राच्या दृष्टिकोनाने, तसंच तुमच्या घटकांच्या दृष्टिकोनातून सुद्धा जास्त घटकांचा विचार केला जातो, म्हणून त्याला काय म्हणायचं, वातावरण म्हटलं जातं. आता बदल कसा होतो बघा, हवामानामध्ये हा बदल असतो, हा वारंवार होतो, तर कमी जास्त प्रमाणात कायमस्वरूपी राहतं. म्हणजे बघा, हवामानामध्ये समजा सकाळी हवेची झुळूक आहे, दुपारी कडक ऊन पडले, संध्याकाळी पुन्हा काय झालेले तुमची वातावरणामध्ये तापमान कमी झाले. म्हणजे हा जो बदल आहे दिवसभरामध्ये तो 3-4 वेळा बदल आपल्याला दिसतो, म्हणजे तो वारंवार बदल दिसतो. पण वातावरण ज्यावेळी विचारात घेतलं जातं तेव्हाच ते कायम कमी जास्त प्रमाणात कायम असतं. ओके, पुढचा मुद्दा आहे अनुभव कसा असतो. तुमच्या हवामानाच्या दृष्टिकोनातून वर्षभरात वेगवेगळा हवामान येतो आणि वातावरणाचा एक फक्त एकाच प्रकारचा अनुभव येतो. म्हणजे बघा, वर्षभरात वेगवेगळा, म्हणजे जर भारताचा विचार केला तर भारतामध्ये 3 ऋतू विचारात घेतले जातात, म्हणून हवामानाच्या दृष्टिकोनातून भारतामध्ये काय जाणार, 3 वेगवेगळे प्रकार दिसतील आपल्याला, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा हे 3 वेगवेगळे अनुभव झाले. पण वातावरण ज्यावेळेस विचारात घेतलं जातं त्यावेळेस आपण काय करतो, भारताचं कोणतं वातावरण आहे तर भारतामध्ये मान्सून वाऱ्याचं प्राबल्य आहे. म्हणजे एकंदरीत भारताची व्याख्या करताना आपण काय करतो, वातावरण कसं आहे तर तुमच्या मान्सून वाऱ्याचं प्राबल्य हे तुमचं एकच प्रकारचा अनुभव आहे आपण जनरली सांगतो. म्हणजे आपण लक्षात घ्यायचं का आपल्याला कोणत्या मुद्द्यात कालावधी विचारात घ्यायचा आहे, क्षेत्र आणि प्रभाव ह्या 3 गोष्टी आपल्याला विचारात घेतले की आपल्या दोन्हीतला फरक लक्षात येतो. ओके, आता बघा, आता आपण आपला जो मुख्य घटक आहे महाराष्ट्रातील हवामान तिकडे जातोय. महाराष्ट्रातील हवामानाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जेव्हा प्रश्न विचारला जातो त्यावेळेस जास्तीत जास्त प्रश्न हे पावसाळ्याशी संबंधित असतात, पण आपल्याला बाकीचे जो 2 ऋतू आहेत त्यांच्याविषयी थोडीफार माहिती असणं आवश्यक आहे. तर आपण सुरुवात करूया. बघा, पहिला आहे आपला तुमचा उन्हाळा. त्यामध्ये बघा सुरुवात कधी होते तर 21 मार्चला सुरुवात होते, बरोबर. त्यानंतर वैशिष्ट्य काय आहे, उच्च तापमान आणि कोरडी हवा, बरोबर. उन्हाळा आहे म्हणून उच्च तापमान असणार, तापमान जास्त आहे म्हणून कोरडी हवा असणार. सर्वाधिक तापमानाचा महिना कोणता आहे तर मे आहे. यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि प्रश्न विचारला गेलेला आहे, महाराष्ट्रामध्ये उन्हाळ्यामध्ये सर्वाधिक तापमानाचा महिना कोणता असतो तर तो मे असतो. आणखी एक अँगलने प्रश्न विचारला जातो, महाराष्ट्रामध्ये उन्हाळ्यामध्ये कोणत्या प्रकारचं पर्जन्य पडतं. पर्जन्य बघा दक्षिण महाराष्ट्र यामध्ये वळवाचा पाऊस, हा जो भाग आहे याला आपण दक्षिण महाराष्ट्र जर म्हटलं तर ह्याला इथं जो पाऊस पडतो उन्हाळ्यामध्ये त्याला काय म्हणतात, वळवाचा पाऊस असं म्हणतात, बरोबर. आणि कोकण किनारपट्टी म्हणजे हे सह्याद्री जर विचारात घेतलं तर इकडं जो पर्जन्य पडतं त्याला आंबेसरी असे म्हणतात. ह्या दोन गोष्टी आपण विचारात घ्यायच्या आहेत. चला पुढचा मुद्दा, हिवाळा कालावधी आपला कोणता असतो, नोव्हेंबर ते फेब्रुवारी ह्या 4 महिन्याचा कालावधी सामान्यतः आपण काय म्हणतो हिवाळ्याचा म्हटला जातो. पर्जन्य कसं आहे बघा, पूर्व पठारामध्ये ईशान्य मोसमी वाऱ्यापासून, म्हणजे हा जर महाराष्ट्राचा विचारात घेतला हा आपला पूर्व पठारी भाग आहे, तर कुठं पूर्व पठार म्हणजे ह्या भागामध्ये ईशान्य मोसमी वारे, म्हणजे जर भारत असा असेल विचारात घेतला तर इकडनं जे वारे येत आहेत बरोबर, तर त्यामधनं पाऊस पडतो कुठं तुमचा पूर्व पठारामध्ये ईशान्य मोसमी वारे कोणत्या महिन्यामध्ये, ऑक्टोबर ते जानेवारी ह्या 3 महिन्या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये काय होतं पाऊस पर्जन्य पडतं, पण ते कुठं हे तुमच्या पूर्व पठारावर, पूर्व पठार विचारात घ्यायचं आहे आपल्याला. ओके, हां, आता बघा यावर प्रश्नांची संख्या जास्त असते. पुढचा आपला महत्त्वाचा ऋतू आहे पावसाळा. आता कालावधी माहिती आहे आपल्याला, जून ते सप्टेंबर 4 महिन्याचा कालावधी आहे. वैशिष्ट्य काय आहे, महाराष्ट्रामध्ये एकूण जे पर्जन्य पडतं त्या सर्व पर्जन्याच्या जवळपास 85% यावर प्रश्न येऊन गेलेला आहे. महाराष्ट्रामध्ये मान्सून कालावधीमध्ये एकूण किती पाऊस पडतो, तर एकूण पर्जन्याच्या जवळपास 85% पाऊस पडतो. पुढचा यावर प्रश्न आलेला नाही पण रेंज लक्षात ठेवायची आपल्याला. सेंटीमीटर्समध्ये पावसाचं प्रमाण किती आहे, 60 सेंटीमीटर ते 600 सेंटीमीटरपर्यंत आपल्याकडे पाऊस आढळून येतो. इथं व्हेरिएशन खूप आहे त्यामुळे असा प्रश्न कधी विचारला जाणार नाही, पण आकडा लक्षात ठेवायचा आहे. बघा आपण तिथं उन्हाळ्यामध्ये पाहिलं होतं सर्वाधिक तापमानाचा महिना होता तो आपला मे होता, तर इथं लक्षात घ्यायचं इथं येतो सर्वाधिक पावसाचा महिना तुमचा हा कोणता असतो, जुलैमध्ये असतो. जुलै हा जो महिना इथं महाराष्ट्रातला सर्वाधिक पर्जन्याचा महिना म्हणून ओळखला जातो. पुढचा मुद्दा बघा, महाराष्ट्रातील सरासरी वितरण किती आहे. बघा महाराष्ट्रामध्ये सरासरी 142 सेंटीमीटर एवढा पाऊस पडतो असं म्हटलं जातं. म्हणजे काय होतं, 122 42 म्हणजे सगळीकडे 142 पडत नाही, पण जे महत्त्वाचे 3-4 घटक केलेत बघा खाली जे विदर्भ प्रादेशिक भाग केलेत त्यानुसार सर्वांची जर तुम्ही ॲव्हरेज सरासरी काढली तर ती 142 भरते. आता पुढचा मुद्दा आहे बघा प्रादेशिक वितरण. प्रादेशिक वितरण करताना बघा महाराष्ट्राचं आपण काय करू शकतो, 4 पर्जन्याच्या दृष्टिकोनातून 4 भागामध्ये विभाजन करू शकतो. पहिला आहे कोकण, दुसरा आहे विदर्भ आहे, तिसरा आहे मध्य महाराष्ट्र, चौथा आहे मराठवाडा. तर बघा सर्वात जास्त पर्जन्य कुठं पडणार, ऑफकोर्स कोकणामध्ये पडणार आहे. सह्याद्रीमुळे जो वारा अडतो त्या वाऱ्याचं पर्जन्यामध्ये रूपांतर होतं आणि जो पाऊस पडतो त्याला काय तो पाऊस आहे तो कोकणामध्ये सर्वाधिक आहे. आता बघा ह्याच्यामध्ये आकडेवारी दिली आहे.
हां बघा, प्रादेशिक वितरण विचारात घ्यायचे, चार भाग घ्यायचे आपल्याला, कोकण, विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा. आता बघा हे चार आकडे दिलेत, पण ह्यावर कधी प्रश्न विचारणार नाही. प्रश्न विचारला तर प्रश्न असा आलेला आहे, म्हणजे ज्यावेळेस तो प्रश्न विचारलाय की उतरता क्रम लावा किंवा जोड्या लावा. बघा आता जोड्या लावामध्ये आपल्याला असं वाटू शकतं की आकडा माहीत पाहिजे का, तर आकडेवारी पाठ करायची गरज नाही. इथं काय लक्षात ठेवू शकतो आपण, जनरली आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्राचे चार भाग जर विचारात घेतले तर सर्वाधिक पाऊस ऑफकोर्स कोकणमध्ये पडणार आहे, त्यामुळे जोड्या लावताना कोकणाची जोडी ज्या तुमच्या दुसऱ्या कॉलममध्ये सर्वाधिक पर्जन्याचा जो आकडा आहे त्याच्याशी जोडायची. बघा इथं तुमच्या लक्षात येते का, 287 हे सर्वाधिक आहे आणि खूप तुलनेने खूप कमी आहेत, त्यामुळे कन्फ्युजन होण्याची काहीच गरज नाही. तुमचं काय होणार आहे, आपोआप कोकणाबरोबरची जोडी लावले की एक दोन ऑप्शन तर एलिमिनेट होणार आहेत, किंवा नाही झाले तर मग पुढच्या स्टेपला जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे की महाराष्ट्रामध्ये कोकणानंतर 2 नंबरचा पाऊस विदर्भात पडतो, त्यामुळं जर तुम्ही तसं विचारात घेतलं तर विदर्भामध्ये 110 दिले, त्यानंतर मध्य महाराष्ट्र, त्यानंतर मराठवाडा, बरोबर. आता बघा हे लक्षात कसं ठेवणार तुम्ही, हा महाराष्ट्र, हा कोकण, हा मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भ. आता बघा 1 नंबर इथं जायचं, 1 वरून डायरेक्ट इकडे उडी मारायची आपल्याला, 2 नंबर विदर्भामध्ये, त्यानंतर इथे यायचं 3 नंबर मध्य महाराष्ट्रामध्ये आणि इकडे यायचे तुम्हाला 4 नंबर. म्हणजे बघा जर मी ह्याला क्लॉकवाईज जर लिहायचं म्हटलं, समजा इथं मी जर ह्याला कोकण म्हटलं, हां, आणि इथं जर मी ह्याला विदर्भ म्हटलं, इथं जर मी त्याला मध्य महाराष्ट्र म्हटलं आणि इथं मराठवाडा म्हटलं, तर मला हे अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने जायचे. म्हणजे तुम्ही कोकणातून सुरुवात करायची, विदर्भात जायचे, विदर्भातून मध्य महाराष्ट्रात यायचे, मध्य महाराष्ट्रातून मराठवाड्यात यायचे. अशा प्रकारे तुम्ही हा प्रश्न सोडू शकता, आकडेवारी पाठ करायची गरज नाही. हां, आता बघा हा मुद्दा झाला की पर्जन्याच्या संदर्भात. पुढचा मुद्दा आहे आपल्याला वितरण. वितरण म्हणजे पावसाचं. आता बघितलं आपण ऑन ॲव्हरेज म्हटलं 142 सेंटीमीटर पाऊस पडतो, पण ते तसंच पडतो का 142 सगळीकडे नाही, 287 पासून तुमचे 77 पर्यंत रेंज आहे. तर बघा ह्या वितरणाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात. बघा सर्वाधिक सरासरी सर्वाधिक पर्जन्य हा प्रश्न खूप वेळा येऊन गेलाय. तर कुठं आहे हे? तुमचं आंबोलीमध्ये आहे. हा आकडा तुम्हाला लक्षात ठेवावा लागणार आहे कारण यावर प्रश्न येऊन गेलेला आहे. हे 707 सेंटीमीटर आहे आंबोली. हे तुमचं आंबोली आहे कुठे? हे तुमचं आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. ओके, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आंबोली जे थंड हवेचं ठिकाण आहे तिथं सर्वाधिक 707 सेंटीमीटर पाऊस पडतो, बरोबर. पुढचा मुद्दा आहे सर्वाधिक पर्जन्य 24 तासामध्ये हे सांताक्रूजमध्ये पडलेले पर्जन्य किती झालं होतं? हे 24.44 सेंटीमीटर, बरोबर. आणि हे कधी झालं होतं? 2005चा जो महापूर आला होता 27 जुलै 2005ला, त्या दिवशी हे सांताक्रूजमध्ये सर्वाधिक पर्जन्य पडलं होतं. आणखी एक प्रश्न विचारला आहे की जुलै 2005 मध्ये महाराष्ट्रामध्ये एक 24 तासामध्ये किती पाऊस पडला होता, तर तिथं आयोगाने उत्तर 944 mm असं उत्तर दिलेलं आहे, सेंटीमीटर नाही mm असं उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे बघा हा आकडा सुद्धा तुम्ही जर कन्व्हर्ट केला तर तुमच्या लक्षात येते 94.4 असं म्हटलंय, पण तिथं mm मध्ये 944 म्हटलं होतं आणि इथं जर सेंटीमीटरमध्ये विचारलं तर 94.24 सेंटीमीटर आहे. बघा आता पुढचा मुद्दा आहे सर्वाधिक पावसाचे दिवस. सर्वाधिक पावसाचे दिवस म्हणजे दोन प्रकारे विचारला जाऊ शकतो, ओव्हरऑल वर्षामध्ये वार्षिक पर्जन्य आणि नैऋत्य मान्सून म्हणजे फक्त मान्सूनच्या काळामध्ये. जर असा विचारात घेतलं तर सर्वाधिक पाऊस तुमचा पडतो वर्षभरामध्ये, जर सगळे दिवस विचारात घेतले तर ते पनवेलमध्ये होतात, 143 दिवस आहेत. आणि फक्त मान्सून कालावधी म्हणजे नैऋत्य मान्सूनमध्ये तर हे गगनबावडामध्ये, गगनबावडा हे तुमचं कुठं आहे? कोल्हापूरमध्ये आहे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे गगनबावडा. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे बघा सर्वात कमी पावसाचे दिवस म्हसवड हे आणि सोमाटणे. आता बघा इथं दोन आहेत, दोन्ही लक्षात ठेवायचे कारण सर्वात कमी तुमचं हे म्हसवड आहे, म्हसवड तुमचं आहे साताऱ्यामध्ये. हां, हे दिवसांच्या दृष्टिकोनातून आहे, हे म्हसवडमध्येच आहे. आणि सर्वात कमी पाऊस तुमचं कशाच्या दृष्टिकोनातून? मान्सून आणि वार्षिक. म्हसवड लक्षात ठेवायचं दिवसांच्या बाबतीमध्ये सर्वात कमी आहे आणि सर्वात कमी पाऊस सेंटीमीटर किंवा किती पर्जन्य पडतं ह्या दृष्टिकोनातून मान्सून आणि वार्षिक दोन्ही बाबतीमध्ये तुमचं पुसेसावळी हे जे गाव आहे सातारा जिल्ह्यामधलं, ह्या दोन्हीमध्ये आहे. बघा इथं 27.28 सेंटीमीटर मान्सूनमध्ये आणि वार्षिकमध्ये 38. ही आकडेवारी विचारली जात नाही, विचारलं काय जातं सर्वात कमी पाऊस कुठे पडतो तर तो वार्षिक आणि मान्सूनमध्ये पुसेसावळीमध्ये आणि दिवसांच्या बाबतीमध्ये म्हसवडमध्ये. म्हणजे इथं आपल्याला काय करायचंय, एकूण चार नावं लक्षात ठेवायचे आहेत, बरोबर. सर्वाधिकमध्ये तुम्हाला दोन नावं लक्षात ठेवायचे आहेत. सर्वाधिकमध्ये तुमचं आपण आधी काय करू, वार्षिक आणि मान्सूनच्या संदर्भात येऊ. मग हे तुमचं पनवेल होईल इथे, बरोबर, आणि त्यानंतर खाली तुमचं होईल गगनबावडा, ओके. त्यानंतर कमी, सर्वात कमी बघा दिवसांच्या बाबतीमध्ये म्हसवड आहे, हे साताऱ्यामध्येच आहे. आणि एकूण पर्जन्याच्या बाबतीमध्ये ही पुसेसावळी म्हणून आहे, हे दोन्ही साताऱ्यामध्येच आहेत. त्यामुळे आपल्याला एकूण पनवेल, गगनबावडा, म्हसवडा आणि पुसेसावळी हे 4 नावं लक्षात ठेवायचे आहेत. ओके, बघा हां, आता पुढचा मुद्दा आहे, आपण महाराष्ट्राचे हवामान पाहतोय, पण महाराष्ट्र हा भारताचा भाग आहे, त्यामुळे आपल्याला महाराष्ट्राचे कृषी हवामान विभाग पाहताना आधी भारताचे पाहावं लागतील आणि मग त्यानंतर महाराष्ट्राकडे यायला लागेल. बघा, त्यामुळे पुढचा मुद्दा काय बघा, भारताचे कृषी हवामान विभाग. केंद्रीय कृषी मंत्रालयाने भारताचे एकूण किती 15 कृषी हवामान विभागामध्ये वर्गीकरण केलेले आहे. एकूण किती आहेत? 15. आणि त्यातले महाराष्ट्रातले किती येतात बघा, 1 2 3, 3 येतात, म्हणजे 3 out of 15 हे तुमचे काय आहेत, महाराष्ट्रामध्ये आहेत. प्रश्न येऊ शकतो की कोणत्या क्रमांकाचे आहेत किंवा ते विभागांचे नाव विचारू शकतात. दोन्ही लक्षात राहिले तर ठीक, निदान क्रमांक तरी लक्षात राहिले काय होईल हे आपण अंदाज लावू शकतो की पूर्व पठार, पश्चिम पठार, पश्चिम किनारपट्टी. पण जर क्रमांकाच्या अँगलने प्रश्न आला तर आपल्याला 3 गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, हे 7, 9 आणि 12. किती? 7, 12 आणि 9. ओके, आता लक्षात ठेवण्यासाठी म्हणून आता 7च्या नंतर 9 येतं, पण मी ते लक्षात ठेवण्यासाठी आपल्याला 7 12 हा आकडा माहीत आहे, त्यामुळे 7 12 लक्षात ठेवा. प्लस त्याच्याबरोबर जोडीला एक आकडा घ्यायचा आहे तो 9. हे 2 लक्षात राहिले तर तुमचा ऐन टायमाला हा लक्षात येईल. त्यामुळे 7 12 9 असे 3 गोष्टी आपण विचारात घ्यायच्यात. बघा, 7 कोणतं आहे तुमचं? पूर्व पठार आणि टेकड्यांचा प्रदेश, पश्चिम पठार आणि टेकड्यांचा प्रदेश, आणि 12 म्हणजे पश्चिम किनारपट्टी मैदान आणि घाट प्रदेश, बरोबर. बघा, महाराष्ट्राचा हा नकाशा, पूर्व पठार आणि टेकड्यांचा प्रदेश म्हणजे हा इकडं पूर्व पठार हा झाला तुमचा 7 नंबर. त्यानंतर पश्चिम पठार आणि टेकड्यांचा प्रदेश हा झाला तुमचा 9 नंबर, बरोबर. आणि तुमचं काय पश्चिम किनारपट्टी आणि घाट क्षेत्र हा तुमचा झाला 12 नंबर. म्हणजे तुम्हाला काय करायचंय, पूर्वेकडून पश्चिमेकडे येताना 7 9 12 ह्या क्रमाने इकडं यायचं आहे समुद्र किनाऱ्याकडे, आणि ते लक्षात ठेवायचे आहेत. ओके, हां बघा, पुढचा मुद्दा आहे त्रिवार्ताचं हवामान वर्गीकरण. ते महाराष्ट्राच्या संदर्भातून पाहिजे, पण त्याच्याविषयी जी थोडी बेसिक माहिती आहे ती आपल्याला पाहायची आहे, बरोबर. बघा, त्रिवार्ताचे हवामान वर्गीकरण कोणी दिलंय, हा त्याचं नाव काय आहे ज्या शास्त्रज्ञाचं, ग्लेन थॉमस त्रिवार्ता. आपल्याला त्रिवार्था म्हणूनच फक्त नाव लक्षात ठेवायचे. हा कोण होता? हा अमेरिकन भूगोल शास्त्रज्ञ होता. ह्यांनी काय केलं, हे वर्गीकरण दिलेलं आहे. बघा, त्यांनी काय केलं होतं, त्यांनी जे एकूण हवामानाचे 5 प्रकार दिलेत ते एकूण किती दिलेत तेवढा आकडा लक्षात ठेवा, जास्त डिटेल विचारलं जात नाही. 7 प्रकारचं हवामानाचं, 7 प्रकारचं हवामान असं त्याचं म्हणणं आहे. त्यांनी 7 भागामध्ये विभागणी केली होती. बघा, आता त्याच्या म्हणण्यानुसार महाराष्ट्रामध्ये आढळणारे विभाग कोणते त्रिवार्थानुसार, बरोबर. म्हणजे फक्त महाराष्ट्रात आढळतं का नाही, भारतामध्ये सुद्धा किंवा जगाच्या तुलनेमध्ये सगळा भाग येतो, पण त्यातला आपण फक्त महाराष्ट्राच्या अँगलने विचार करतोय, त्यामुळे उदाहरणामध्ये फक्त आपण महाराष्ट्राचाच भाग घेतलेला आहे. बघा, पहिला आहे त्याला म्हणतात AM, बरोबर, उष्णकटिबंधीय. बघा, आता इथं लक्षात घ्या तुम्ही, उष्णकटिबंधीय, उष्णकटिबंधीय, उष्णकटिबंधीय. भारत उष्णकटिबंधीय क्षेत्रामध्ये येतो, त्यामुळे उष्णकटिबंधीय कॉमन राहणार आहे, त्यामध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही. त्यानंतर पुढचे जे शब्द आहेत एम, डब्ल्यू आणि एस यावरच प्रश्न आपल्याला फिरणार आहे, तर तो लक्षात कसा ठेवायचा आहे. बघा ए तर इथं कॉमन आहे, एम लक्षात ठेवा, AW आणि BS, बरोबर. एम ला असं मी लक्षात ठेवलंय, एम फॉर मान्सून, बरोबर. उष्णकटिबंधीय मान्सून प्रकार हा मग कोकण प्रदेश महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये बघा मान्सून तर आपल्याकडे सगळीकडे आहे, पण सर्वाधिक कुठं पडतो पाहिला आपण कोकणामध्ये, त्यामुळं AM हा मान्सून तुमचा कोकण प्रदेशाशी संबंधित आहे, बरोबर. त्यानंतर पुढचा आहे AM आणि AW. आता W विषयी आपण इथं जोडी लावताना जरा थोडा इथं मला काही सापडत नाहीये, पण बघा खाली आलं तर BS म्हटलंय, BS उष्णकटिबंधीय काय, तर ह्याला मी काय म्हटलंय, ह्या S ला मी बाजूला घेतो आणि मी ह्याला हा शुष्क बरोबर जोडतो. मी समजा शुष्क हा असा आपण शब्द लिहितो, बरोबर, पण त्याला आपण इंग्रजीमध्ये कन्वर्ट केलं तर हे काय होतं, SHUSHKA, शुष्क दिसतंय. तर हा S माग म्हणजे कोणता आहे, तर हा कोणता असणार आहे, अर्धशुष्क. आपली परीक्षा ऑब्जेक्टिव्ह आहे, तिथं शुष्क किंवा अर्धशुष्क असं नसलं दिला सरळ ऑप्शनमध्ये अर्धशुष्क असणार, त्यामुळे लक्षात घ्यायचं एस बरोबर अर्धशुष्क. मग अर्धशुष्क म्हणजे शुष्क म्हणजे काय असणार बघा, तिथं कमी पर्जन्य असणार आहे. आता आपल्याला महाराष्ट्राचा विचार घेतला तर माहिती आहे पश्चिम घाटाचा पर्जन्य, पश्चिम घाटाचा पर्जन्याचा नाही, इथं पर्जन्य छायेचा म्हणायचं होतं यांना, पर्जन्य छायेचा प्रदेश आणि पश्चिम पठारी प्रदेश, बरोबर. हे दोन गोष्टी घ्या. आता बघा पुन्हा एकदा महाराष्ट्राचा नकाशा, हा सह्याद्री पर्वत म्हणजे पश्चिम घाट, पर्जन्य छायेचा प्रदेश. आता बघा पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणजे काय कन्सेप्ट आहे बघा, मी तुम्हाला सांगतो. समजा हा डोंगर आहे, बरोबर, आणि हा असा पुढचा प्रदेश आहे. समजा इकडनं आपण महाराष्ट्राचं उदाहरण लक्षात घेतो, इकडं हा मान्सूनचं वारं वाहत आहेत, वारं येऊन तुमच्या इथं अडणार, बरोबर, इथं जाऊन त्याचं ढगामध्ये रूपांतर होणार, पर्जन्य पडणार. हे पाऊस कुठं पडणार इथं, म्हणजे हे कुठं पडतंय तुमचा हा कोकणामध्ये, बरोबर. कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. आता काय झालंय, इथं पाणी पडल्या पर्जन्य झाल्यानंतर ह्यातलं ढगामधलं बाष्पाचं प्रमाण कमी जातंय, त्यामुळं इथून जो पुढे जाणारे ढग आहेत ह्या ढगामध्ये काय असणार आहे, बाष्पाचं कमी प्रमाण असणार आहे, प्रमाण कमी असणार आहे, बरोबर. म्हणून इथं हा जो भाग आहे ह्या भागामध्ये पर्जन्य पडत नाही किंवा एकदम कमी पाऊस पडतो, बरोबर. कमी का पडणार आहे, कारण इथं जे बाष्पाचं प्रमाण आहे एकदम कमी आहे. कमी पर्जन्याचं जर म्हणजे बाष्प कमी असेल तर पाऊस पडणार नाही, म्हणून हा जो भाग आहे ह्याला काय म्हणायचं, हा तुमचा पर्जन्य छायेचा प्रदेश. इथं पुढे जाऊन इथं काय होतंय, ढगांची उंची सुद्धा वाढते आणि आर्द्रतेचं प्रमाण वाढून इथं पुन्हा पर्जन्याचा भाग सुरू होतो. म्हणून हा इथं जो पर्जन्य संपलं आणि इथं जे सुरू होतं ह्यातला हा मधला जो भाग आहे त्याला काय म्हटलं जातं, पर्जन्य छायेचा प्रदेश. मग महाराष्ट्राच्या दृष्टिकोनामधून हा मराठवाडा आणि सोलापूर ह्या दोन ह्या भागामध्ये हा पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून ओळखला जातो, बरोबर. ओके, त्यानंतर बघा आता शुष्क बरोबर जोडलं. आपला तिसरा मुद्दा AW हे आर्द्र आणि कोरडा सवाना, हे मराठवाडा आणि विदर्भ. बघा हे आर्द्र आणि कोरडा. आता बघा आर्द्र आणि कोरडा, कोरडा म्हणल्यानंतर म्हणजे कोरडा सवाना तुम्हाला मराठवाडा आणि विदर्भाशी संबंधित लक्षात ठेवायचं आहे. हे तुम्ही बघा ह्या तीन मध्ये आपल्याला मान्सून बरोबर कोकण लक्षात ठेवायचं आहे, शुष्क बरोबर पश्चिम घाट आणि पश्चिम पठारी प्रदेश लक्षात ठेवायचे. आपोआपच तुमचा तिसरा मुद्दा त्याच्याशी संबंध जोडला जातोय. ओके, हां, अशा तऱ्हेने महाराष्ट्राचा हवामान हा जो टॉपिक आहे आपण तो संपवलेला आहे. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.